स्वागत आहे अजून एक ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग म्हणजे आज तुळशीचा लगीन हा, तर आजचा ब्लॉग नाही तर तुमका उद्या ब्लॉग ह्यो बघूक गावतलो. तर पप्पा पण तयारी करतात ते बघा थंय. आणि आमका ऊस वगैरे आणूक जाऊचा, तर आम्ही आता शोधूक निघालो. चला तर जाता आम्ही, चला जाऊया. नारळात तर आमका वाटला की पाऊस कमी असलो, पण पाऊस हडे जरा तसं कमी हा, पण आम्ही जरा न्हाव गेलो कारण की आमका गरमी जाय होती. तर बघा अंडू मांडून दोघांका घेऊन इलोय, तर आम्ही तिघ जण इलो न्हाव. तर जाऊया आतमध्ये, बघा जाऊन बघूया पाणी वगैरे किती हा. तर बरेच दिवस हडे येऊक ना होता, तर पावसाळा चालू झालो हा, तर पाणी असतला वाटतं. बघा पाणी तर असा दिसता हे बघा, कारण की पावसाळा पाऊस चालू असल्यामुळे पाणी असा. आहे. जरा फोटो वगैरे काढूया. काय फोटो काढूया ना? हा काय फोटो काढूया, नंतर जाऊया ना, नंतर नाव लोक ह्या करून जाऊया.
फोटो काढूया
तर म्हणजे आम्ही फोटो वगैरे काढूया होय ब्रिजवरती फुल. इथं फोटोशूट वगैरे झालेलं. आता आमका बरोबर नाव जावता. आवाज तर येत नसतो कारण की माईक नाही हा, तर पाण्याचा आवाज होता. आणि हे बघा काय करतात, आम्ही खाऊक बेल आणलेलो म्हणून. चला टॉवेल घ्या. तर बेल खावची हा. तर आज रविवार हा, तरी पण गाडी दिसतात, पण मग ते वाटतात गडर गेले असते वरती भरपूर जाण. तर हडे खालती कोणच दिसणार नाही आपण. तर बघूया आपणच जाऊया एक न्हावया जाऊन थंय. हा ह्या करूची आपणा पार करूची आहे ना.
आलो आपण <clears throat> आपल्या धबधब्यावरती छोट्याशा. पाणी तर खूप दिसता, वातावरण खूप चेंज हा. मध्ये पावसही लागता, मध्ये ऊनही लागता, मध्ये बामटही पडता, काय समजणार नाही हा. पाणी बघा कितक्या. तर म्हणजे आम्ही असं थोड्या उशीर न्हातलो, दाखवते तुमका. पाण्याचा अंदाज हा कितक्या पाणी असतात, तकरीबन अर्धी लोक असतात.
A few moments later. Two.
न्हाण वगैरे झाला आमचा, आता जाऊन निघालो घराक. म्हणजे जाताना आमका ऊस वगैरे घेऊन जाऊचा, घराकडे बोललो ऊस वगैरे आणू घेऊन दितलो घराकडे. आणि आपला परतीचा प्रवास, अंघोळ वगैरे आम्ही मस्त ठिकाणी केली या. आपल्यासोबत असा म्हणजे विठ्ठल, रोशनभाई आणि मी तिघजण हे इल्लेलो हडे. तर गर्दी पण नाही हडे. आज रविवार आहे तरी पण कोण आहेत कसे काय माहिती, सगळे गडाच्या वरती गेले असतील कदाचित. आमका दिसला आवळ्याचं झाड, आवळे आणि आमका होयत पण माहित नाहीत की खंय खंय भेटतले. तर बघूया थंय जाऊन असत की नाही ती झाड. आमका रस्त्यावरनच दिसला. शेठ आपल्या पुढे जातात बघा, नशिबान भेटाक तरी होय तरी. काय असतले नाही रे, तशी पण झाडा असं पण आवडेच नाही झाडांका.
आपलं पोपट झालेलो, कारण की आवळ्या झाडा पण आवळे एकही नाही त्याका. ते आवळे खंय गावतले याच्या टेन्शनात आम्ही हो, इतर आणि मी. नाही आहेत ना. चला चला तर पुढे बघूया आपण. आपणा स्टॉप घेत घेत जाऊ चला चला. पण आवळे आपणाक काय पण करून भेटाकच होय. नावाक तरी गावाक होय दोन दोन तरी. बघूया आता पुढे चला. आवळ्याचं झाड भेटला. आवळे थोडीशीच आहेत, मला चढता लागतला वरती. तर मी चढते वरती. आणि काय पर्याय नाही. अरे दाखवली.
आता वर चढत आहे.
आता मोबाईल ते आवळे भेटलेले आहेत. तर बघा, हे बघा कितकेशे गावले. झाडार पण कमी होते, 5-6 होत. आणि डेळको पण घेतलो, कारण की डेळको पण तुळशीत लाग भेटतला. तर वाटून आमका बघूया कितकी कितकी येतं. जास्त लय जास्त भेटले आहेत. आता जाऊया दुसरीकडे आवळीकडे. आवळ्यांका रोशनाक माहिती हा खंय तर झाड, जाऊया थंयच. चला तर जातो. आपणाक वाटे करून भेटलो, त्याच्यामुळे तेका माहिती आहे आवडीतला आवळ्यांचा. बघा हे बघा, शेतातून जातो वाट करीत करीत. मस्त आहे की असंच ना रे. आवळे गावले म्हणजे झाला आपणाक. तर आवळे भरपूर होत. अरे वरती चढा वया. चार तरी गावतले मा. हा हय पण मामू जातलो दिसता. तर मंडळी बघा, आवळे खूप होत. चढतला कोण. तर सर आमचे आवळी शोधायला घेऊन आलेले, बट आमचा थोडासा मामा झालाय, कारण की हे आता दुसरा लोकेशन सांगा.
पोपट झालाय पोपट.
आपणाक मधून 4 आवळे भेटले, 4, ते पण वाटणी.
1 2 3 आणि 4.
4 ते पण एक एक वाटणे कसा बघा. हा भेटले शोधतो आम्ही. हय पुढे पण एक झाड हा, थंय पण बघूया भेटत का. कितकी होत बरेचसे आवळे भेटले, वाटणीक ते येतले. पण चिचे आम्ही शोधलो पण चिचे नाही होत. तरी आणि तुका आणि माहिती आहेत थोडे?
नाही रे, आणखी माहित नाही. थंयसर होती ती मेली आता, त्यामुळे तेवढं जायसारखं नाही.
थैली होती थंय पण मेली ती, थंय पण आता जावचा नाही हा.
तर आता सरळ जाऊया घराक. बघा, हे बघा, एवढे भेटले होत. हे वाटणी करू गयो. बघूया, दोन दोन गावले तरी बस होत नावाक. आणि ऊस कडे गावतलो?
ऊस तरी आता शोधू होय, आमका गावाक नाही.
हा, चला, ऊस पण घेऊन जाऊचा घराकडे.
तुमका गावलो?
कायच गावाक नाही.
आपण जायचं आणि शोधायचा, गावला गावला.
तर हडे खडे इल्लेलो.
ऊस हा.
ऊस खडे गावतलो?
पण गुपचूप जाऊन तोडून आणू का?
Thousand years later.
वाजले 3 आणि फिरन फिरन काय ऊस वगैरे गावाक नाही हा.
आवळेच गावले.
आवळेच बघूया आता कितके गावले आहेत. काय आला तुझा? ते बरेच गावले नाही रे.
होय तो. आम्ही पण काय खाऊच नाही.
असे आम्ही चलत जातलो विटल्यांच्या घराकडे. तर रोहिताक घेतलं बरोबर, कारण की आवळे भेटाक नाही. आवळे भेटले पण चिचे भेटाक नाही, त्यामुळे चिचेंचो आमका डाळो आणूचा. तर डाळो आणूक म्हणून इलो, तर थंय डाळो आणून तोच आपणाक ठेवचो लागतो, पण त्या चिचेक पण काय लागणार नाही, त्याच्यामुळे तो पण एक मोठो प्रॉब्लेम हा. हो, आम्ही चिचे आणूक गेलो पण चिचेच गावाक नाही कडे, एकच चीज नाही.
नाही, झिरो.
खडेच चिचे नाहीत गावात, कोणाकच गावाक नाही, आवळे फक्त गावले. तर बघूया आता थंय चिचेच्या झाडावरती चढी आणि चिचेची काय पानात काढची लागतली, त्यामुळे पानात काढूया. वाजले 5:30 आणि 7 वाजता आपण गहूदेवाकडे जाऊया, कारण की थंय सगळा लग्न पहिला थंय लग्न थंयच असता. ते गेलेलो तू गेलेलो कधी? हां, तर गेलेलो पहिला लगीन थंयच असता, त्यामुळे सगळेजण आम्ही थंयच जातो. आपली तुळशी तयारी झाली आहे थोडीशी, दाखवते तुमका घराकडे गेलं की. डेके तर घेऊन इलेले हो. तर पप्पा बघा तयारी करतात थंय, चिचे पण नाही, डेक्याने आमका काम भागवतो. भारी झाला.
तयारी झाली आहे ही बघा. तोपर्यंत मेणबत्ती लावून घेऊया, कारण की आपला गौदेवाकडे जायचा. लावले आहेत सगळीकडे मस्तपैकी मेणबत्ती. थंय घराच्या इथं पण दोन लावले, हे बघा भारी दिसतं आता. हे बघा किती भरो भारी हा. तर आता जाऊया आपण गौदेवाकडे आणि थंय आता पहिल्यांदा करूया तुळशीपूजन आणि नंतर सगळी घरा बिरा घे देवचा. जाऊया आपण गौदेवाकडे. पिशवी घेतलो चिरमुल्यांका. होय दोन एकच पिशवी हा पुरे मा. एक पिशवी म्हणजे एका पिशवी दोन आहेत, कारण की आपणाक चिरमुले लागतले गो. बघा रोहित आणि मी जातो, कारण की पप्पा असत पण त्यांका वडे आणि बनवचे होत. तर येऊन तुमका दाखवते काय काय असं आपल्याकडे आज. तर जाऊया, चला तर पुढे दाखवते तुमका. मंडळी चिरमुला बी घेतलो. जाऊया आता फक्त घराकडे, प्रत्येकाच्या घराकडे लावची हा. तर बघा हे बघा आपली मंडळी सगळेजण प्रत्येकाच्या घराकडे जाऊन लग्न लावतलो. अरे हो आपल्या शेतली वाट बघा बनवलेली नाही.
कमी होते.
जाऊया आता डायरेक्ट मामाच्या घराकडे. थंय पहिला लगीन हा, त्यानंतर लास्ट पर्यंत बघा, लास्ट पण दाखवतले. आमच्याकडे पण वडे वगैरे बनवलेले आहेत. थंय जरा स्टॉप हा मस्त पैकी. पहिल्यांदा आपण चलूया आणि मामाकडे जाऊया. थंय पहिलं नवरा रावा पहिल्या घराकडे. नवरी येत आहे, नवरी तयार उभी हा.
सुरू कर.
चार आपणाक नवरे भेटलेले आहेत. 1 2 3 1 4 चौथा नवरो. तर आपण
गणनायकं गजमुखं
आजी बघूया काहीतरी वडे बनवता. आजी झाले तर दपटूक लागते मी जरा आजीची मदत करूया. बाहेर लगीन चालू हा आणि हय आमचा वडे वगैरे काढूचे होत. लवकर लवकर चालू करायचा. आजीन जरा लवकरच वडे घेऊ घेतले ना. बघा साईडकच मस्त एक किल्लो हा, तोरणा किल्ला हो मस्त आहे रे.
करून घ्या बेगिना.
एक नंबर बांधले ना बघा आपले आर्टिस्ट इथलेच होत. किल्लो भारी बांधले ना, तो मस्त एक रंगलेली हा. चला हे चालू करा. तोरणा किल्ला, तोरणा दिसता नवऱ्याक दिसता.
गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता तया.
सगळ्यांचा झाला आणि आता आता आपल्या घराकडे येतले. येऊ गेले आपली एक पिशवी आहे ठेवूया आणि पेटवूया मेणबत्ती. पेटूया चला बाबू. येऊ गेले होते वडे आणि केलं झाले. आपल्याकडे आज वडे होत मस्त आहे की स्पेशल, तर खातेले सगळेजण. सगळेजण वड्याक रवले होत, वडे वडे करतात.
तांदूळ आले म्हणजे डब्यात.
तयारी तयार चालू आहे बघा अगरबत्तीला. आम्ही पुढे येलो जरा ते योग असत वडे वगैरे बनवले ते बघूया, दाखवूया तुमका. अरे वडे आणि केलंच मा झाले.
आणि तुमचे वडे कधीच झाले मामाचे एकदा पण लावत नाही हो.
बघा वडे बिडे आईन रेडी केले ना वडे उसळ मस्त आहे की उसळ वगैरे असा.
वडे लावत नाही.
तर त्यांची वाट बघूया. चला बाहेर. आम्ही लवकरच इलो. ओमकारान किल्लो मस्त बांधलेलो घराकडे. काय ते येऊ गेले इले येतले आता. कडे आपलं रोहिता, रोहिताक रेडी केला. भटजींका घे.
चला, हे चालू करा, चालू करा. तर मंडळी, आपली मंडळी बघा सगळी. तर चालू करूया लगीन आपल्या घराकडला.
सुरू करू?
सावधान.
या कुंदेंदु तुषारधवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदंडमंडित करा.
सावधान. आली लग्न समी या सदा मंगलम शिवमंगल. सावधान.
ए, घातले हो. ए, घातल्या.
थांब.
तडे माळे घेऊन पळतो. जा मुली, दिल्या घरी सुखी.
घाला, ह्याच्यात एक घाल, ह्याच्यात एक घाल.
या भटजीचा या आता उचलता.
बघा, ह्याच्यात नवरी, एक नवरो, असे दोन या ठेवले जातात आणि माळा घातली जाता. बघा.
कुंदेंदु तुषार.
वाडी, उसळ आणि वडे ठेवलेले आहेत. त्यांका सगळ्यांका वाटूया, देऊया.
त्याला ब्लॉग बनवता.
देऊया. हाडूया काहीतरी भांडा वगैरे आणि देऊया. तर आई बघा, त्यांका बनवता देवच्यासाठी. झाला, डायरेक्टच दितलो.
चमचा आहे त्याच्यात.
घेऊया. जाऊया घरात बघा. उशिरान पैसे इलो.
चला, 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 चला,
चला, चला, चला.
आमचे मेणबत्ती पण जातले. पेटवूक गेले. गिरायका पेटवूक गेले.
चला, हाय बनवूया आणि जाऊया घराकडे. हे बघा, केलेला हा.
अरे एक धर.
घे रे बाबू, आधी घे.
हो, सांग रे ते का.
तू ऐकत ना बाबू, सांगा.
धडपडा तडे. चला, चालू.
शुभमंगल.
सावधान.
सीता राम पती दिसेत जगती, चंद्रा प्रती रोहिणी सावित्री पती सत्यवान जनुकी नारायणा लक्ष्मी गाली रुक्मिणी मालिका.
नगदी. बादकलंय. जनगणा अक्षय बघा फटाकडे वाजवतात तिकडे. हा दृश्य करणे. मंगलम शिवमंगलम सावधान.
भातात टाक.
घराकडे आणि हातपाय वगैरे धुतलंय. तर आता आपण पण वडे खाऊन घेऊया. आणि वडे आणि आपले उसळ. आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. तर भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला तर बाय बाय, टेक केअर. आवळे भेटान भेटान खूप भेटले आहेत बघा, हे बघा झाडावरती खूप आहेत. रोशन सर, तुम्ही याच्याबद्दल काय बोलू शकता?
काय केलं, अर्णवला चढवलं पाहिजे वरती. तर मग हा बघा.